नमस्कार बंधू आणि भगिनींनो, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. 100% अनुदान झेरॉक्स मशीन, 31 मार्चपर्यंत करा अर्ज. दिव्यांग व्यक्ती, मागासवर्गीय लाभार्थ्यांना मिळणार योजनेचा लाभ. जालना जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाच्या वतीने मागासवर्गीय लाभार्थी, दिव्यांग व्यक्तींसाठी विविध कल्याणकारी योजना राबविल्या जातात. त्याचाच एक भाग म्हणून 100% अनुदानावर झेरॉक्स मशीन, शिलाई मशीन वाटप केली जाते. त्यासाठी गरजूंनी 31 मार्चपर्यंत अर्ज करणे गरजेचे आहे. दिव्यांग व्यक्ती, मागासवर्गीय लाभार्थींची सामाजिक आर्थिक उन्नती साधण्यासाठी शासनाच्या वतीने विविध योजना राबविल्या जातात. याच धर्तीवर जिल्हा परिषद समाज कल्याण विभागातर्फे 100% अनुदानावर झेरॉक्स मशीन, शिलाई मशीनसाठी अनुदान मिळते. लाभार्थ्यांनी झेरॉक्स शिलाई मशीन विकत घेऊन त्याद्वारे स्वतःचा व्यवसाय सुरू करावा, त्यातून आपली प्रगती साधावी, हा शासन प्रशासनाचा हेतू आहे. या योजनांमध्ये गरजू 31 मार्चपर्यंत अर्ज करावेत. या योजनांसाठी मिळते अनुदान. स्प्रिंकलरसाठी 90% अनुदान. जिल्हा परिषदेच्या वतीने, कृषी विभागाच्या वतीने शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबविल्या जातात. त्यात स्प्रिंकलसाठी 90% अनुदान दिले जाते. याद्वारे शेती सिंचनासाठी शेतकऱ्यांना लाभ होतो. झेरॉक्स मशीनसाठी 100% अनुदान. झेरॉक्स मशीन घेऊन कुठेही व्यवसाय सुरू करता येतो. दिव्यांग व्यक्तींनाही हा व्यवसाय करणे सहज शक्य होते. यामुळे दिव्यांग व्यक्ती, मागासवर्गीयांसाठी 100% अनुदान झेरॉक्स मशीनचे वाटप होते. शिलाई मशीनसाठी 100% अनुदान. शिलाई मशीन घेऊनही लाभार्थी महिला, पुरुष आपला व्यवसाय सुरू करू शकतात. या शिलाई मशीनसाठी ही जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाच्या वतीने 100% अनुदान दिले जाते. निकष काय? लाभार्थी मागासवर्गीय किंवा दिव्यांग असावा. 18 ते 60 वर्षापर्यंत वर्षातील असणे गरजेचे आहे. वार्षिक उत्पन्न 1 लाखाच्या आत असणेही गरजेचे आहे. हे कागदपत्रे गरजेचे: जातीचा दाखला, दिव्यांग प्रमाणपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी दाखला, ग्रामसभेचा ठराव, शाळा सोडल्याचा दाखला यासह इतर कागदपत्रे लागतात. गरजूंनी अर्ज करावा. 100% अनुदानावर झेरॉक्स मशीन शिलाई मशीन वाटप केले जात आहे. त्यासाठी गरजूंनी वेळेत अर्ज करावा. शिरीष बनसोडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी. 31 मार्चपर्यंत अर्ज करा. जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाच्या वतीने शिलाई मशीन, झेरॉक्स मशीन वाटप केली जात आहे. 100% अनुदान या योजनेचा लाभ घेण्यासाठी गरजूंनी 31 मार्चपर्यंत अर्ज भरणे गरजेचे आहे. व्हिडिओ आवडल्यास वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवर व आपल्या फ्रेंड सर्कलला नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत. धन्यवाद. नमस्कार बंधू आणि भगिनींनो, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. 100% अनुदान झेरॉक्स मशीन, 31 मार्चपर्यंत करा अर्ज. दिव्यांग व्यक्ती, मागासवर्गीय लाभार्थ्यांना मिळणार योजनेचा लाभ. जालना जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाच्या वतीने मागासवर्गीय लाभार्थी, दिव्यांग व्यक्तींसाठी विविध कल्याणकारी योजना राबविल्या जातात. त्याचाच एक भाग म्हणून 100% अनुदानावर झेरॉक्स मशीन, शिलाई मशीन वाटप केली जाते. त्यासाठी गरजूंनी 31 मार्चपर्यंत अर्ज करणे गरजेचे आहे. दिव्यांग व्यक्ती, मागासवर्गीय लाभार्थींची सामाजिक आर्थिक उन्नती साधण्यासाठी शासनाच्या वतीने विविध योजना राबविल्या जातात. याच धर्तीवर जिल्हा परिषद समाज कल्याण विभागातर्फे 100% अनुदानावर झेरॉक्स मशीन, शिलाई मशीनसाठी अनुदान मिळते. लाभार्थ्यांनी झेरॉक्स शिलाई मशीन विकत घेऊन त्याद्वारे स्वतःचा व्यवसाय सुरू करावा, त्यातून आपली प्रगती साधावी हा शासन प्रशासनाचा हेतू आहे. या योजनांमध्ये गरजू 31 मार्चपर्यंत अर्ज करावेत. या योजनांसाठी मिळते अनुदान. स्प्रिंकलरसाठी 90% अनुदान. जिल्हा परिषदेच्या वतीने कृषी विभागाच्या वतीने शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबविल्या जातात. त्यात स्प्रिंकलसाठी 90% अनुदान दिले जाते. याद्वारे शेती सिंचनासाठी शेतकऱ्यांना लाभ होतो. झेरॉक्स मशीनसाठी 100% अनुदान.
झेरॉक्स मशीन घेऊन कुठेही व्यवसाय सुरू करता येतो. दिव्यांग व्यक्तींनाही हा व्यवसाय करणे सहज शक्य होते. यामुळे दिव्यांग व्यक्ती, मागासवर्गीयांसाठी 100% अनुदान झेरॉक्स मशीनचे वाटप होते. शिलाई मशीनसाठी 100% अनुदान. शिलाई मशीन घेऊनही लाभार्थी महिला पुरुष आपला व्यवसाय सुरू करू शकतात. या शिलाई मशीनसाठी ही जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाच्या वतीने 100% अनुदान दिले जाते. निकष काय? लाभार्थी मागासवर्गीय किंवा दिव्यांग असावा. 18 ते 60 वर्षापर्यंत वर्षातील असणे गरजेचे आहे. वार्षिक उत्पन्न 1 लाखाच्या आत असणेही गरजेचे आहे. हे कागदपत्रे गरजेचे: जातीचा दाखला, दिव्यांग प्रमाणपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी दाखला, ग्रामसभेचा ठराव, शाळा सोडल्याचा दाखला यासह इतर कागदपत्रे लागतात. गरजूंनी अर्ज करावा. 100% अनुदानावर झेरॉक्स मशीन, शिलाई मशीन वाटप केले जात आहे. त्यासाठी गरजूंनी वेळेत अर्ज करावा. शिरीष बनसोडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी. 31 मार्चपर्यंत अर्ज करा. जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाच्या वतीने शिलाई मशीन, झेरॉक्स मशीन वाटप केली जात आहे. 100% अनुदान या योजनेचा लाभ घेण्यासाठी गरजूंनी 31 मार्चपर्यंत अर्ज भरणे गरजेचे आहे. व्हिडिओ आवडल्यास वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवर व आपल्या फ्रेंड सर्कलला नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत. धन्यवाद. नमस्कार बंधू आणि भगिनींनो, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दिव्यांगांना निराधार योजनेचे मानधन दरमहा 5,000 रुपये करा, अपंग जनता दल संघटनेची मागणी. राज्यातील दिव्यांगांना निराधार योजनेचे मानधन दरमहा 5,000 रुपये करावे अशी मागणी अपंग जनता दल संघटनेने केली आहे. अपंग जनता दलाचे कलीम शेख आणि त्यांचे सहकारी बुलढाणा जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांसाठी राज्यातील अनेक दिव्यांग मुंबई मंत्रालयावर सामूहिक आत्मदहन आंदोलन करणार असल्याचा इशारा दिला आहे.
राज्यातील सर्वात गरीब घटक दिव्यांग आहे. या घटकाचा जलदगतीने विकास व्हावा. केंद्र आणि राज्य सरकारने अनेक योजना आणि सवलती सुरू केल्या आहेत. हा घटक अजूनपर्यंत विकास व पुनर्वसनापासून वंचित राहत आहे. दिव्यांगांची नवसंजीवनी असलेली निराधार योजना असून योजनेच्या तुटपुंज्या दरमहा 1500 रुपये मानधनावर दिव्यांग बांधव एक महिना कसा तरी उदरनिर्वाह करत आहे. अनेक राज्यांमध्ये निराधार योजनेचे मानधन तेथील स्थानिक राज्य सरकारने दुप्पट तिप्पट वाढवले आहे. परंतु महाराष्ट्र राज्य प्रगतिशील राज्य असूनही दिव्यांगांचे मानधन वाढविण्यास दुर्लक्ष करत आहे. मानधन वाढवी संदर्भात अनेक आंदोलने केली. त्या संदर्भात मंत्रालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठकही घेतल्या, परंतु प्रत्येक वेळेस आश्वासन देऊन दिव्यांगांची दिशाभूल व फसवणूक केली जात आहे. राज्य सरकारने निराधार योजनेचे मानधन दरमहा 5,000 रुपये करण्यात यावे, याकरिता त्वरित कार्यवाही करण्यात यावी. यासाठी अपंग जनता दल सामाजिक संघटनेच्या वतीने राज्य सचिव कलीम शेख व त्यांचे सहकारी दिव्यांग बांधव वसीम शेख, एजाज शेख, इम्रान यांनी बुलढाणा जिल्ह्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन दिले. अपंग जनता दल संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष जाकीर शेख यांच्या नेतृत्वात गुरुवारी 14 मार्च रोजी मुंबई मंत्रालयावर राज्य कार्यकारिणीसह दिव्यांगांचे सामूहिक आत्मदहन आंदोलनाचे आयोजन केले आहे. सर्व दिव्यांगांनी आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन अपंग जनता दल सामाजिक संघटनेचे राज्य सचिव कलीम शेख यांनी केले आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. व्हिडिओ चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि आपल्या सूचना आणि मार्गदर्शन कमेंटमध्ये लिहून आम्हाला पाठवा. धन्यवाद.